महाराष्ट्र न्यूज नेटवर्क में आप सभी का स्वागत है। इस वक्त हम परतूर तहसील के सामने हैं और कुछ लोग जरांगे पाटिल के समर्थन में यहाँ पर आज लाक्षणिक उपोषण कर रहे हैं. चलिए, हमारे चैनल के माध्यम से हम उनसे बात करें.
परतूर तहसीलच्या समोर आमच्या शेवगा येथील होंडे हे मनोज पाटील जरांगे यांची खालवलेली तब्येत आणि त्यांना शासनाने फसवलेलं, या पार्श्वभूमीवर ते आज इथं आमरण उपोषणाला बसले आहेत. काल सोशल मीडियामधून आणि वर्तमानपत्रातून त्यांनी सर्व बातम्या वाचल्या आणि मनोजदादा जरांगेची तब्येत त्यांना पाहवली नाही म्हणून त्यांनी स्वतः निर्णय घेतला आणि त्यांच्या या निर्णयामध्ये संपूर्ण परतूर तालुक्यातील संपूर्ण मराठा समाज, सगळ्या जेवढ्या संघटना आहेत, सगळे त्यांच्या पाठीशी आहेत आणि ते आता इथून जेवढे दिवस त्यांना बसायचं ते बसणार आहे. त्यांनी लेखी सूचना पोलीस स्टेशनला, तहसीलला त्यांनी दिलेल्या आहेत आणि म्हणून आजचं हे आमरण उपोषण त्यांचं इथं सुरू झालेलं आहे. आपण जर पाहिलं, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मनोज जरांगे पाटलाच्या पाठीशी हा मराठा समाज आहे आणि मनोज जरांगे पाटलांना ह्या शासनानं दिवसेंदिवस त्यांच्या मागण्या कशा टळतील आणि चाल ढकलपणा हा त्यांनी सुरू केलेला आहे. म्हणून तीव्र संताप संपूर्ण मराठा समाजामध्ये, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये, सर्व जाती धर्मामध्ये आहे. कारण या परिस्थितीमुळे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अराजकतेच्या वातावरणावर संपूर्ण महाराष्ट्र येऊन ठेपलेला आहे आणि याला संपूर्ण कारणीभूत हे महाराष्ट्र शासन आहे.
नाव सांगा ना.
सदाशिव परमेश्वर होंडे.
विषय सांगा आपण.
मराठा समाजाला आरक्षण भेटावं याकरता मी उपोषणाला बसलेलो आहे. आमरण उपोषण.